Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. महाविकास आघाडीचा राज्यातील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय असे तिन्ही पक्षांचे नेते बोलत असले तरी जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नसल्याचे स्पष्ट झाले. यासाठी आणखी 8 ते 10 दिवस लागतील असे सांगून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पुन्हा जागा वाटप जाहीर करण्याची पुढची तारीख दिली. ज्या राज्यांमध्ये काँग्रेसची शक्ती कमी आहे त्या राज्यांमध्ये सहकारी पक्षाला अधिक जागा देण्यासाठी आपण तयार असले पाहिजे अशा शब्दात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पदाधिकाऱ्यांना सल्ला दिलाय. सर्व प्रदेशाध्यक्ष, सरचिटणीस, राज्यांचे प्रभारी यांची बैठक आज पार पडली. यावेळी त्यांनी जागा वाटपावर पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. यूपीच्या सुलतानपूरमध्ये STFने माफिया गँगस्टर आणि शार्प शूटर विनोद कुमार उपाध्यायचा एन्काउंटर करण्यात आलाय. गोरखपूर पोलिसांनी विनोद कुमार उपाध्याय याच्यावर 1 लाख रुपयांचे बक्षीस ठेवले होते. यूपी STFने केलेल्या कारवाईत तो ठार झालाय. यूपीच्या टॉप 61 माफियांच्या यादीत विनोदचे नाव होते. आज पहाटे सुलतानपूर जिल्ह्यात ही चकमक झाली. STFच्या या पथकाने नेतृत्व DSP Deepak Singh करत होते. पोलिसांसोबत झालेल्या गोळीबारात तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. इराणच्या दक्षिणेकडील केरमान शहर बुधवारी 2 शक्तिशाली बॉम्बस्फोटांनी हादरलं. यात 103 नागरिकांचा मृत्यू झाला असून 200 जण जखमी झाले. इराणचा दिवंगत टॉप जनरल कमांडर कासिम सुलेमानीच्या कबरीजवळ हे बॉम्बस्फोट झाले. 2020 साली अमेरिकेच्या ड्रोन हल्ल्यात कासिम सुलेमानी ठार झाला होता. सुलेमानीचं स्मरण करण्यासाठी त्यांच्या कबरीजवळ मोठ्या संख्येने लोक जमले होते. त्यावेळी हे बॉम्बस्फोट झाले. पहिला बॉम्बस्फोट झाल्यानंतर दुसरा स्फोट 20 मिनिटांनी झालाय. अमेरिकेतील शाळेत पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली. ही घटना आयोवामधील पेरीच्या हायस्कूलमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. हिवाळी सुट्टीनंतर आज शाळेचा पहिलाच दिवस होता. शाळेच्या पहिल्याच दिवशी गोळीबाराची घटना घडली. या गोळीबारात अनेक जण जखमी झाल्याची भीती व्यक्त केली जाते. वेगवान आढाव्यामध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जम्मू काश्मीरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. गुरुवारी 4 जानेवारी रोजी लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार सुरू झालाय. हा गोळीबार सलग 2 दिवसांपासून सुरू आहे. दहशतवाद्यांचा शोध घेत असताना गावात प्रवेश करताच लष्करावर दहशतवाद्यांकडून गोळीबार करण्यात आलाय. त्यानंतर लष्कर आणि दहशतवादी यांच्यातील ही चकमक अजून सुरूच आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक केली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. स्वतः अरविंद केजरीवाल यांनी ही गोष्ट बोलून दाखवली. ईडीकडून वारंवार समन्स बजावून देखील केजरीवाल चौकशीसाठी हजर झालेले नाहीत. राष्ट्रवादीचे शरद पवार आता अरविंद केजरीवाल यांच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेत. विरोधकांना घाबरवण्यासाठी केंद्र सरकार सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप शरद पवार यांनी केलाय. केजरीवाल यांना अटक होऊ शकते असा अंदाजही शरद पवार यांनी वर्तवलाय. शिर्डी येथील मेळाव्यात बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. अयोध्येत उभारण्यात आलेल्या भव्य प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा येत्या 22 जानेवारीला पार पडणार आहे. डोळे दिपवणारा हा सोहळा पाहण्यासाठी प्रशासनाकडून अनेक मान्यवरांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. तसेच देशभरातील जनतेलाही रामललांच्या अभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. अशातच महत्त्वाची बाब म्हणजे भाजपच्या काही आमदारांना अयोध्येत लोकांना नेण्यासाठी टार्गेट देण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे विविध मतदारसंघातील लाखो नागरिकांना विधानसभा निवडणुकीपर्यंत अयोध्येला नेणं शक्य होणार आहे. या गाड्यांना रामदर्शन विशेष ट्रेन असं नाव देण्याचाही विचार सुरू आहे. प्रो कबड्डी लीगमधील लढतींचा थरार आजपासून मुंबईत पाहायला मिळणार आहे. मुंबईतील NSCI मधील डोम येथे 5 ते 10 जानेवारी दरम्यान 11 लढतींचा धमाका रंगणार आहे. यू मुंबा आपल्या 4 लढती घरच्या मैदानावर खेळेल. 4 वर्षानंतर यू मुंबाचा संघ घरच्या मैदानावर खेळताना दिसणार आहे. मॉडेल दिव्या पाहुजा हत्या प्रकरणात पोलिसांना अत्यंत महत्त्वाचा पुरावा सापडलाय. दिव्या पाहुजा हत्यानंतर ज्या BMW कारमधून तिचा मृतदेह नेण्यात आला ती कार पोलिसांनी पंजाबमधून ताब्यात घेतली आहे. 2 जानेवारी या दिवशी दिव्या पाहुजा या मॉडेलची गुरुग्राम येथील हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली होती. जे CCTV footage समोर आले त्यानुसार तिचा मृतदेह एका कारमध्ये ठेवून तो विल्हेवाट लावण्यासाठी नेण्यात आला होता. ही कार आता पोलिसांना सापडली आहे. CCTV फुटेजमुळेच पोलिसांनी हत्येचा मास्टर माइंडसह तिघांना अटक केली आहे. असं असलं तरी मृतदेह अद्यापही सापडलेला नाही. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.